नमस्कार, अनिता चव्हाण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आषाढ महिना संपून नुसताच श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर आपण श्रावण महिन्यामध्ये वापरण्यासाठी कांदा लसूण विरहित मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कांदा लसूण विरहित मसाला बनवण्यासाठी इथे मी जिरे घेतले आहेत, धने, दालचिनी, लवंग व चार हिरवी विलायची, दोन टोमॅटो, कढीपत्ता, अद्रक, कोथिंबीर, शेंगदाणे, पांढरे तीळ, मीठ, खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सर्व साहित्य नीट पाहून घ्या. रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता हे सर्व मसाले आपण एक एक करून भाजून घेऊया. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई चांगली तापल्यानंतर यामध्ये आपण धने भाजून घेणार आहोत. धन्याचा खमंग वास यायला लागल्यानंतर याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. मसाला करपणार नाही याची काळजी घ्या. यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. दालचिनी, लवंग व हिरव्या विलायची चार घेतलेले आहेत. मंद आचेवरती छानपैकी अशा ह्या परतून घ्यायच्या आहेत. आता काढून घेऊया आपण या. त्यानंतर यामध्ये आपण तीळ भाजणार आहोत. तीळ भाजल्यानंतर हे साईडलाच ठेवून द्यायचे, या मसाल्यांमध्ये मिक्स करायचे नाहीत. सर्व मसाले वेगवेगळे भाजून साईडलाच काढून ठेवायचे, कारण ते आपल्याला असे वेगवेगळेच वाटावे लागणार आहेत. तीळ चांगले तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे. कोणताही मसाला याच्यातील करपू द्यायचा नाही, नाहीतर तुमच्या भाजीचा वास कडवट येईल. आता तीळ चांगले भाजलेले आहेत, आपण ते काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण असे चांगले डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजल्यानंतर याची सर्व टरफले काढून याची आपण डाळी करून घेणार आहोत. या मसाल्यामध्ये तुम्ही मगजबी सुद्धा वापरू शकता. आता शेंगदाणे छानपैकी भाजलेले आहेत, ते सुद्धा आपण साईडला काढून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये खोबरं भाजणार आहोत. तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल तरी सुद्धा चालेल. खोबरं सुद्धा करपणार नाही याची काळजी घ्या.
आता यामध्ये आपण चिरून घेतलेले दोन टोमॅटो भाजणार आहोत. टोमॅटोचं सगळं पाणी आटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आता यामध्ये एक चमचाभर आपण तेल सोडणार आहोत. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची दहा बारा पाने घालणार आहोत. चांगलं परतून घ्यायचं आहे. लगेचच आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. ती सुद्धा आपण अशीच परतून घ्यायची याच्यासोबत. अद्रकचे तुकडे पण घालून घेऊया. आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहोत. मिठामुळे म मसाला आपला खराब होणार नाही. आणि पाव चमचा हळद. हळद, तेल आणि मीठ ह्या तीन गोष्टी या मसाल्यामध्ये घालायच्या घालाव्याच लागतील, त्यामुळे आपला मसाला हा टिकून राहील. दोन मिनिटे याला आपण वाफ आणून देऊया, म्हणजे याच्यातील पाणी सर्व आटून जाईल. आता ह्या टोमॅटोला तेल सुटलेलं आहे चांगलं. आपण हा थंड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी सर्व मसाले वेगवेगळे भाजून साईडला ठेवलेले आहेत. शेंगदाण्याची टरफलेसुद्धा काढून घेतलेले आहेत. तुम्ही मसाले परत एकदा बघून घ्या. खूप उपयोगाचा मसाला आहे हा. आठवड्यातून एकदा केला तरी काही हरकत नाही. सर्वात प्रथम आपण खडे मसाले बारीक करून घेऊया आणि खड्या मसाल्यांची पावडर ही आपण साईडलाच ठेवणार आहोत. मसाला भांडं कोरडं असतं तेव्हाच खडे मसाले वाटून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आता आपण तीळ व शेंगदाणे वाटून घेणार आहोत. चांगलं तेल सुटेपर्यंत तीळ व शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान बारीक झालेलं आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत. तीळ, खोबरं, शेंगदाणे अगदी छान बारीक झालेलं आहे. मस्तपैकी तेल सुटेपर्यंत असं हे बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. मीठ तर घातलेलंच आहे आपण. यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहोत. तेलामुळे मसाला चांगला राहण्यास मदत होते. आणि सर्वात अगोदर आपण बारीक केलेला खडा मसाला त्याची पावडर घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये परत एकदा बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे छानपैकी कांदा लसूण विरहित मसाला बनवून तयार झालेला आहे.
ज्या महिला कामानिमित्ताने बाहेर जातात त्यांच्यासाठी हा मसाला अगदी उपयुक्त आहे. फ्रीजमध्ये आठ दहा दिवस बनवून ठेवला तर तो वापरायला अगदी सोपा जाईल, म्हणजे आपलं काम सोपं होऊन जाईल. पटकन हा भाजीमध्ये वापरता येतो. आणि यामध्ये आपण गरम मसाले वापरले असल्यामुळे भाजी बनवताना तिखटाचे प्रमाण थोडेसे आपण कमीच घालायचं किंवा तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आता या मसाल्याची तुम्हाला मी मसूर डाळीची रस्सा भाजी बनवून दाखवते. गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यावर मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली त्याच्यानंतर जिरे घालूया, कढीपत्ता घालूया आणि यामध्ये तयार वाटणाचा एक मसाला घालूया चमचा. दोन तीन माणसांसाठी एक चमचा बास होतो. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही लाल तिखट घाला. आता याच्यामध्ये मसूर डाळ घालूया आपण, चांगलं परतून घेऊया आणि जेवढा रस्सा बनवायचा आहे आपल्याला तेवढा आपण यामध्ये पाणी घालूया. पहा किती छान रस्सा भाजीला कलर आलेला आहे आणि खूप छान लागतो हा मसाला. चवीनुसार मीठ घालूया. दोन तीन लोकांसाठी रस्सा बनवण्यासाठी एक चमचा मसाला बस होतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपली मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही कोणतीही रस्सा भाजी बनवू शकता, अगदी बटाटा, गवार, भेंडी काहीही. मग कसा वाटला तुम्हाला कांदा लसूण विरहित मसाला आणि त्यासोबत बनवलेली मसूर डाळीची आमटी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.